मित्रांनो, GVS Academy सर्वांचं स्वागत. आज आपण LLB म्हणजे वकील बनण्यासाठी कोणती क्वालिफिकेशन लागते, कोणती शैक्षणिक पात्रता लागते. जर तुमच्या व्हिडिओ बघणाऱ्यांपैकी कोणाला वकील बनायचं असेल, आता त्यांचा संबंध वकिलासोबत नसतो, पण त्यांनी कधी वकिलाला पाहिलं असेल किंवा त्यांच्या घरामध्ये कोणी वकील असेल आणि त्यांना वकील बनण्याची इच्छा जागृत झाली असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी आहे. आज आपण वकील कसं बनतात, त्यांची शैक्षणिक पात्रता कशी असते, त्यांचे कोणकोणते प्रकार असतात, त्यानंतर वकील बनण्यासाठी कोणकोणती शैक्षणिक पात्रता सोबत त्यांच्याकडे कोणते स्किल असेल तर ते चांगल्या प्रकारे वकील बनू शकतात आणि वकील LLB complete केल्यानंतर तुम्ही कोणत्या क्षेत्रात किंवा तुम्ही कुठे नोकरी करू शकता, या सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये पाहणार आहोत. आता तुम्ही काही विद्यार्थी असे असाल की ते 12वीमध्ये 10वीमध्ये नुकतेच त्यांचे पेपर सुरू होणार आहेत. आता पेपर झाल्यानंतर आता त्यांना माहीत नसते की आपण वकील कसे बनायचे असते, डॉक्टर कसं बनायचं, इंजिनियर कसं बनायचं. तर या सर्वांची व्हिडिओ आपल्या या चॅनलवर gvsacademy.in वर तुम्हाला भेटेल. तुम्ही आपल्या ब्लॉगवर पण जाऊ शकता. आपल्या ब्लॉगचं नाव आहे gvsacademy.in वर तुम्ही जा. इथे तुम्हाला तुमच्या करिअरबद्दल सर्व काही माहिती या व्हिडिओमध्ये आणि त्या ब्लॉगवर मिळत असते. आज आपण फक्त LLB म्हणजे वकील बनण्यासाठी काय काय लागतं ते पाहूया. सुरुवातीला पहिलं LLB काय आहे ते समजून घ्या. तर मित्रांनो, ही bachelor of law long फॉर्ममध्ये म्हणजे कायद्याची पदवी असे आपण याला संबोधतो. या पदवीचं जे कार्यकाल आहे तो 3 वर्षाचा असतो, म्हणजे तुम्हाला 3 वर्षाचा हा कोर्स पाहायला मिळेल. आता LLB ला आपण दुसऱ्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर त्याला लिगम बॅकलरस असे म्हणतात. म्हणजे LLB च्या सोबत त्याला लिगम बॅकलरस पण असं जर कुठं दिसले तर त्याला पण LLB म्हणजे वकील बनण्यासाठीच पदवी असे म्हटले जातं. हा कोर्स ज्या विद्यार्थ्यांनी केला तो वकील म्हणून काम करण्यास पात्र ठरतो. त्याला काळा कोट घालून वकील आपलं न्यायालयामध्ये जाण्याची परवानगी मिळत असते. त्यानंतर कोणत्याही शाखेतील विद्यार्थी हा कोर्स करू शकतो मित्रांनो. म्हणजे LLB असं काही नाही की एखादा स्पेसिफिक बॅकग्राऊंडमधून आलेलं पाहिजे, तसं नाही. तुम्ही कोणत्याही शाखेतून आला तर तुम्ही हा कोर्स कंप्लीट करू शकता. आता आपण LLB चे 3 प्रकार पाहूया, मुख्य म्हणजे कोणते ते. तर मित्रांनो, तुम्ही BA LLB आता कधी ऐकलं असेल BA LLB, तर तुम्ही पहिला BA LLB करू शकता. BA म्हणजे बॅचलर ऑफ आर्ट आणि बॅचलर ऑफ लॉ. म्हणजे तुम्ही 12वी केल्यानंतर तुम्ही समजा पहिलं BA केलं, BA म्हणजे बॅचलर ऑफ आर्ट माहिती आहे की जे तुम्ही YCM मधून कोणत्या जे नामांकित विद्यापीठ असतं त्याच्यामधून तुम्ही BA करू शकता. जर तुमचं BA complete झालं तर तुम्ही लॉसाठी ॲडमिशन घेऊ शकता. लॉ त्याच्यानंतर 2 वर्षासाठी असतं. त्याला आपण जर तुम्ही डायरेक्ट ॲडमिशन घेत असाल तर त्याला BA LLB म्हणून ॲडमिशन घेऊ शकता. हे पूर्ण 12वीनंतर 5 वर्षाचा कोर्स आहे. यामध्ये तुम्ही BA सोबत लॉचा विषयाचा अभ्यास करू शकता आणि तुम्हाला 12वीमध्ये चांगले टक्के पडेल असेल तर तुम्ही चांगले इकडे वळू शकता.
त्यानंतर BCom LLB, आता हा पण 5 वर्षाचा कोर्स आहे. BCom LLB म्हणजे तुम्ही BCom जर केला असेल 12वी नंतर आणि BComची डिग्री कंप्लीट झाली तर तुम्ही लॉसाठी ॲडमिशन घेऊ शकता. त्याला पण हा पूर्ण 5 वर्षाचा कालावधी. आता 5 वर्षाचा कसा, तर कॉमर्ससाठी 3 वर्ष लागतं आणि लॉसाठी 2 वर्ष लागतं. त्यानंतर तुम्ही जर समजा चांगले लॉमधून कॉमर्समधून जर लॉसाठी गेले तर तुम्हाला तिथे चांगला स्कोप पाहायला मिळेल. आणि त्याच्यानंतर तुम्ही तिसरं म्हणजे BSc LLB म्हणजे bachelor of science in bachelor of law, म्हणजे तुम्ही जर BSc complete केली असेल तर तुम्ही लॉसाठी 2 वर्षासाठी ॲडमिशन घेऊ शकता. आता BSc असतं 3 वर्षाचा आणि लॉ असतं 2 वर्षाचं, ते टोटल मिळून 5 वर्षाचा हा कोर्स होत असतो. तुम्ही 12वी नंतर ही कोर्स हा करू शकता. आता हे 3 झाले BAचे, LLBचे आणि BA, BSc आणि BComचे प्रकार. आता आपण पाहूया प्रवेश कसा मिळवायचा. तर जर तुम्हाला LLB करायची असेल मित्रांनो, तुम्ही कोणत्याही शाखेतून ग्रॅज्युएशन कंप्लीट करा. आता शाखा म्हणजे कोणती, तुम्ही आर्टमधून करू शकता, कॉमर्समधून करू शकता, तुम्ही सायन्समधून करू शकता. त्यानंतर पण वेगवेगळे असे डिग्री असतात, तुम्ही BA, BSc, BCom आपण सांगितलं. तुम्ही कोणत्याही क्षेत्रातून डिग्री जर कंप्लीट केली तर डिग्री केल्यानंतर तुम्हाला LLB साठी ॲडमिशन घेतले जाते. आता ॲडमिशनसाठी 2 प्रकार आहेत. तुम्ही अशा समजा जिथे तुम्हाला ॲडमिशन घ्यायची तुम्ही पहिले तिथे चांगली विचारपूस करा. काही असे कॉलेज असतात की ते डायरेक्ट तुम्हाला तुमच्या ग्रॅज्युएशनच्या मार्कवर LLB साठी ॲडमिशन देतात आणि काही जे नामांकित किंवा गव्हर्नमेंटचे जे कॉलेज असतात त्यांच्यासाठी LLBची एक एक्झाम होत असते, त्याला आपण CET पण म्हणतो. तर तुम्ही LLBची CET जर दिली तर तुम्हाला ॲडमिशन मिळत असते. तर तुम्ही 2 प्रकारे जाऊ शकता. जर डायरेक्ट जायचं असेल तर पहिलं विचारपूस करून घ्या चांगल्या कॉलेजपैकी. जर तुम्हाला कॉलेजने डायरेक्ट ॲडमिशन दिली तर चांगली गोष्ट आहे, नसेल तर तुम्हाला CET द्यावी लागते LLBची, ती दिल्यानंतर तुम्हाला ॲडमिशन मिळते. आता तुमच्याकडे LLB साठी कोणत्या स्किल असायला पाहिजे ते समजून घ्या. आता तुम्हाला बोलण्याची स्पष्टता हवी, त्यानंतर तुमच्याकडे आत्मविश्वास हवा, कारण की तुम्हाला एखाद्या म्हणजे जज समोर बोलणं लागतं, तिथे तुमच्याकडे चांगल्या बोलण्याच्या संवाद शक्ती असायला पाहिजे. तुमच्याकडे संशोधनामध्ये तुम्हाला आवड असायला पाहिजे. तर संशोधन इथं काय तुम्ही थोडी रॉकेट निर्माण करणार तसं नाही मित्रांनो. तुम्हाला सर्वात महत्त्वाचं संशोधन म्हणजे एखाद्याचा खुनाचा तपास लावणे, त्याच्यानंतर फॉरेन्सिक रिपोर्ट चेक करणे, याचा खून कशा प्रकारे झाला असेल, तुमची पूर्ण बुद्धी वापरून काम करणे, हे तुम्हाला तिथे संशोधन कार्य तिथे पार पाडावं लागतं. त्यानंतर तुमची बुद्धी तल्लीन असायला पाहिजे, तुमच्याकडे अखंडता म्हणजे तुम्ही कंटिन्यू काम करण्याची क्षमता असली पाहिजे, तुमच्याकडे दृढ इच्छाशक्ती लागते म्हणजे तुम्हाला केस जिंकेलच असे आत्मविश्वास आतून असायला पाहिजे. त्यानंतर एखाद्या विषयावर वाद घालण्याची क्षमता असली पाहिजे, म्हणजे जे आपला समोरचा ओपोनंट असतो म्हणजे आपला जो वकील असणार आहे दुसऱ्या पार्टीचा, तो तुम्हाला तगडे म्हणजे असे मोठे मोठे प्रश्न विचारू शकतो की जे तुमच्यामुळे तुम्ही गुरफटून जाल, त्याच्यामुळे तुमच्याकडे वाद घालण्याची क्षमता असली पाहिजे. त्यानंतर तुम्हाला एखाद्याचं मन वळवता गेलं पाहिजे, तुमच्याकडे चांगले सादरीकरण असायला पाहिजे आणि त्याच्यानंतर तुमच्याकडे त्या विषयासंबंधित आवड असायला पाहिजे, हे महत्त्वाचं. आता समोर पाहूया आपण.
LLB नंतर नोकरीची संधी कुठे मिळत असते? तर तुम्ही ॲज अ वकील म्हणून काम करू शकता. आता वकील हा कुठे काम करतो? तर तुम्ही सिव्हिल आणि फौजदारी खटल्यामध्ये ग्राहकांना सल्ला देणे हे आणि त्यांचं प्रतिनिधित्व करणे हे तुमचं वकिलाचं काम असतं. 2 नंबरचं जे पोस्ट आहे ते तुम्ही ग्राहकांना कोणत्याही कायदेशीर अंमलबजावणीपासून किंवा परिणामाचे रक्षण करण्यासाठी तुम्ही कायदेशीर सल्लागार बनू शकता. त्यानंतर तुम्ही तथ्यात्मक डेटा जमा करणे, शारीरिक पुरावे गोळा करणे, तसेच बरेच संशोधन करण्याची कार्य करण्याची क्षमता तुमच्याकडे असेल तर तुम्ही अधिवक्ता बनू शकता. त्यानंतर चौथ्या नंबरची जी पोस्ट तुम्ही म्हणजे ॲज अ काम करू शकता ते तुम्ही खाजगी किंवा व्यावसायिक ग्राहकांना कायदेशीर सल्ला देण्याचं तुम्ही सॉलिसिटर म्हणून काम करू शकता. आणि लास्टमध्ये तुम्ही जे शिक्षक आहे किंवा व्याख्याता म्हणजे जे आपण तुम्ही शिक्षक कोणत्याही शाळेमध्ये किंवा LLB शाळेमध्ये तुम्ही शिकवू शकता आणि व्याख्याता बनू शकता.